म्हणजेच बकरी पालन, गोट फार्मिंग हे एक प्रचलित कृषी व्यवसाय आहे जो विशेषतः लहान प्रमाणावर होतो. बकरी पालनाची प्रगती करण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे. बकरींची निवड. सर्वप्रथम योग्य बकरी प्रजाती निवडणे महत्त्वाचे आहे. काही लोकप्रिय बकरी प्रजाती. सातपुडी दूध उत्पादनासाठी प्रसिद्ध. बीताल दूध आणि मांसासाठी वापरली जाते. जमुनापरी विशेषतः दूध आणि मांसासाठी प्रसिद्ध. आहार व्यवस्थापन. बकरींचे चांगले आरोग्य राखण्यासाठी त्यांना योग्य आणि पौष्टिक आहार देणे आवश्यक आहे. त्यांना चारा, हरण, पाणी आणि पोषणाचे पुरेसे स्रोत द्यावे लागतात. निवाऱ्याची आवश्यकता. बकरींना सुरक्षित आणि आरामदायक स्थळी ठेवणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी शेड किंवा गोठा बनवावा लागतो, ज्यामध्ये हवा आणि सूर्यप्रकाश चांगला येईल. आरोग्य व्यवस्थापन. बकऱ्यांचे नियमित तपासणी करणे, लसीकरण आणि इन्फेक्शनसाठी उपचार करणे महत्त्वाचे आहे. व्यवसाय सुरू करण्याची प्रक्रिया. सुरुवातीला कमी बकरी घेणे. स्थानिक बाजारात बकरी विक्री. दूध किंवा मांस उत्पादन. बकरी पालन व्यवसाय योग्य काळजी आणि व्यवस्थापनाने फायदेशीर होऊ शकतो.